जत तालुका संख येथे श्री गुरुबसव विद्यामंदिर व ज्युनियर कॉलेजमध्ये 5वी ते 12वी बालसंसद निवडणूक 2024-25 या कालावधीसाठी विद्यार्थी विकास पॅनल व विद्यार्थी परिवर्तन पॅनल टीम प्रमुख साठी प्रत्येक वर्गातील मंत्रिमंडळ निवडणुकीसाठी प्रचार करण्यात आला. गुरुवारी सकाळपासून मतदान केंद्रामध्ये मुलांचे मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. मुख्याध्यापिका कविता किरण पाटील, किरण पाटील हे उपस्थित होते. जत पूर्व भागात शिक्षणाचे भांडार असलेले श्री गुरुबसव विद्यामंदिर व ज्युनियर कॉलेजमध्ये सन 2024-25 बालसंसद निवडणुकामध्ये 5वी ते 12वीमध्ये शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांमध्ये दोन पॅनल तयार करून निवडणूक पॅनल तयार करण्यात आले. तसेच यामध्ये एक विकास पॅनल व दुसरं विद्यार्थी परिवर्तन पॅनल असे गट तयार करण्यात आले. निवडणूक मतदान अगदी चुरशीने झाले. यावेळी मतदान केंद्र बूथमध्ये केंद्राध्यक्ष म्हणून प्रवीण वठारे, निवडणूक अधिकारी म्हणून दोन्ही केंद्रात 3 अधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये मतदान घेण्यात आले. यावेळी मुख्याध्यापिका कविता पाटील, किरण पाटील, प्राध्यापक KS Itekar, प्राध्यापक BS Patil, MJ Rangar, प्राध्यापक SS Dhanyal, निवडणूक आयुक्त प्राध्यापक वाठारे, प्राध्यापक SM Biradar, Kashinath Nalawade, प्राध्यापक श्याम परुळेकर, प्राध्यापक भास्कर कोळी, SM माळी यांनी बालसंसद निवडणूक या सर्व मान्यवर शिक्षक वर्ग निवडणूक कार्य पाहिले. या निवडणुकीमधील विकास पॅनल व विद्यार्थी परिवर्तन पॅनल असे दोन पक्षामध्ये निवडणूकमध्ये कोणाचे पॅनल विजयी होणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
नमस्कार, माझे नाव पाटील कविता किरण. मी आहे मुख्याध्यापिका. शाळेचे नाव आहे श्री गुरुबसव विद्यामंदिर अँड ज्युनियर कॉलेज. आमच्या शाळेमध्ये प्रत्येक वर्षी आम्ही बाल संसद म्हणून घेतो. यावर्षी पण आम्ही निवडणुका सुरू केल्या आहेत. आमच्या शाळेमध्ये 5वी ते 12वीपर्यंत 15 ते 48पर्यंत मुलं आहेत. 5वी ते 12वीपर्यंत प्रत्येक वर्गात एक एक विद्यार्थी उभारलेला आहे आणि दोन पॅनल केलेले आहेत, एक विकास पॅनल आणि अजून एक परिवर्तन पॅनल. आणि दोन्ही पॅनलमध्ये 24-24 मुलं आहेत. एका पॅनलमध्ये 24, दुसऱ्या पॅनलमध्ये 24. ते 24 पॅनलमध्ये एक सेक्रेटरी आणि उपसेक्रेटरी, स्वच्छता मंत्री, आरोग्यमंत्री, क्रीडा मंत्री असं आम्ही मंत्रीपद करणार आहोत, बालसंसद करणार आहोत. आणि मुलांनी पण नामनिर्देशन केलेलं आहे, प्रचार केलेला आहे, जोरदार आरोप प्रत्यारोप ते पण केलेलं आहे. आज मतदान आहे, उद्या आम्ही निवडणुकीचे ते निर्णय प्रक्रिया होणार आहे. कोण निवडून येणार, कुठला पॅनल निवडून येणार, त्यानंतर आम्ही मंत्रिमंडळ रचना करणार आहोत.